नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीस अटक. नातेवाईकाचा लग्न सोहळा आटोपून वराडासह वाहनाने परत येत असताना अल्पवयीन मुलीचा चालकाने विनयभंग केला. ही घटना मंगळवारी दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास चिल्ली गावाजवळ घडली. पीडितेच्या तक्रारीवरून आरोपी वहीद उल्ला खान पठाण, वय वर्षे एकोणचाळीस, राहणार ढाणकी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. मंगळवारी महागाव तालुक्यातील वडद गावामध्ये विवाह सोहळा आटोपून एम एच झिरो चार डी डी शहाऐंशी झिरो आठ या क्रमांकाचे वऱ्हाडी वाहन मुडाणा मार्गे उमरखेडकडे येत असताना चिल्ली गावाजवळ दुपारी साडेतीन वाजताच्या दरम्यान आरोपीने कॅबिनमध्ये बसलेल्या अल्पवयीन मुलीस अश्लील चाळे करून छेड काढली. या प्रकरणाबाबत पीडित मुलीने वाहन थांबवून वाहनात पाठीमागे बसलेल्या आपल्या आईला घटनेची माहिती दिली. या घटनेची उमरखेड येथे तक्रार दाखल करण्यात आली. पीडित मुलीने आरोपीविरुद्ध दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपीस अटक केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किशोर घोडेस्वार व निलेश लांडे करीत आहेत. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम.